डॉक्टर बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित. डॉक्टर बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे सर्वेसर्वा डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या कुशल नेतृत्वाने विविध स्तरातील विविध कलावंतांना, नाट्य कलाकारांना, छायाचित्रकार, उद्योजकांना, शैक्षणिक क्षेत्रातील आणि समाजासाठी अहोरात्र झटून आंदोलन मोर्चाद्वारे आवाज उठवणाऱ्या आंदोलकांना, तसेच आदर्श माता, विविध क्षेत्रातील महिलांना व मान्यवरांना आज कोल्हापूर येथील हॉटेल एक्ट्रिया येथे मान्यवरांच्या हस्ते, विचारवंतांच्या हस्ते, उद्योजकांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त पुरस्कर्त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने राजेंद्र बाबूराव कुंभार, मानकापूर ग्रामपंचायत सदस्य, कारदगा गावचे सुपुत्र श्री गावडे, शेतकरी संघटनेचे नेते केस्ते, बेडकिहाळचे सुपुत्र मलगोंडा पाटील अशा अनेक मान्यवर, लेखक, समाज प्रबोधनकार, समाज सुधारक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना आज पुण्याचे न्यायाधीश श्री कुलकर्णी सर, चीज यशस्वी उद्योजिका सुमित्राताई दत्तकुमार पाटील, इचलकरंजी व परिसरातील यशस्वी उद्योजक दिलप्रीत सिंह या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अध्यक्षीय भाषणामध्ये सुमित्राताई पाटील यांनी डॉक्टर बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे सर्वेसर्वा डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या कार्याचा आढावा घेऊन न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम घडवून डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा या राज्यामध्ये सामाजिक विक्रम नोंदवला आहे, असे गौरवोद्गार सुमित्राताई पाटील यांनी काढले. अनेक मान्यवरांनी डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या कार्याचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सर्व कार्यक्रमासाठी सर्जेराव हेगडे, निपाणी मलगोंडा पाटील, सुभाष केस्ते, चिकोडीचे प्रसिद्ध वकील तमन्नावर, तसेच कोल्हापूर, निपाणी, चिकोडी, संकेश्वर, बेळगाव, गडहिंग्लज, आजरा, सावंतवाडी, गोवा, पुणे, मुंबई भागातून मान्यवर उपस्थित होते. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.